नमस्कार, ARK@Foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण या तृणधान्यांपासून एक वेगळ्या प्रकारची खिचडी बनवणार आहोत. तर चला बघूया. त्यासाठी मी गहू, ज्वारी, बाजरी आणि नाचणी हे अर्धा अर्धा वाटी घेऊन ते मी रात्रभर भिजत ठेवले होते. तुम्ही बघू शकता छान भिजलेलं आहे. आता त्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि 10-15 मिनिटांसाठी फॅनखाली ठेवायचं आहे तसं. तर चला ठेवूया. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट करून घेणार आहे. त्यासाठी मी 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे, 30-35 लसणाच्या कळ्या, कढीपत्ता आणि एक छोटा अद्रकचा तुकडा घेऊन याला मिक्सरमध्ये काढलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट झाल्याच्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी हे जे धान्य भिजत टाकलेलं होतं ते बारीक करून घेणार आहे. इथे सालाची मुगाची डाळ घेतली आहे अर्धा वाटी आणि थोडीशी हरभरा डाळ घेतली आहे. तर चला मग आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी एका कुकरच्या भांड्यामध्ये 2 चम्मच तूप घेतलेले आहे. त्याला व्यवस्थित चांगले गरम करून घ्यायचे आहे. आता हे तूप छान गरम झालेले आहे. त्यात जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि आपल्याला 2 तांबेभर पाणी यामध्ये ओतून छान उकळी येऊ द्यायचं आहे. आणि उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला जे आपण ज्वारी, बाजरी, नाचणी आणि गहू जाडसर बारीक आपल्याला इथे ओतायचे आहेत. तर आता आपला बघू शकता तुम्हीच, आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये आता आपण हे सगळं घालणार आहे. त्यामध्ये आपण हिरवी मुगाची डाळ आणि हरभरा डाळ ते पण स्वच्छ धुवून त्यातच मिक्स करून घेणार आहेत आणि आपल्याला हे सगळं त्यात ओतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. व्यवस्थित मिक्स करून त्यात 1 चम्मच मीठ घालायचं आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. कुकरचं झाकण लावून त्याच्या 7 सिट्या होऊ द्यायच्या आहेत आपल्याला. तर आपल्या ह्या सिट्या होत्या तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आता आपल्या कुकरच्या 7 सिट्या झाल्या आहेत. तर आपण फोडणीची तयारी. एका कढईमध्ये 1.5 चम्मच तूप घेतलेले आहेत, त्याला व्यवस्थित गरम होऊ दिलेले आहेत. नंतर आपण बघूया.
इथे आपलं तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता त्या अगोदर आपण त्यामध्ये टाकणार आहे जिरं, त्यानंतर हिंग आणि त्यानंतर आपण टाकणार आहे हिरव्या मिरच्या. त्या मी 2-3 घेतलेल्या आहे आणि लांबसर अशा चिरून घेतलेल्या होत्या. नंतर व्यवस्थित थोडं परतून घ्यायचं. मग आपण त्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता पण आपल्याला टाकल्याच्या नंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1.5 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. ती पण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. 2 मिनटं त्याला तसं शिजू द्यायचं आहे, कारण की अद्रक लसूणचा कच्चेपणा त्यातून गेला पाहिजे, म्हणून आपल्याला 2 मिनटं ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि नंतर आपली अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित झाली आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहे एक टोमॅटो. मी ते बारीक चिरून घेतलेलं होतं आणि ते मी त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. नंतर बघूया, हे टोमॅटो व्यवस्थित परतून घेतल्याच्या नंतर थोडं पाणी सोडायला लागले की त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, मी इथे एक चम्मच टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आता यामध्ये वेजेसमध्ये मी बीन्स टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जे पण वेजेस पाहिजे असेल ते तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. मी फक्त बीन्स टाकलेले आहेत आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे 2 मिनटं. 1 मिनटासाठी त्याला झाकून ठेवायचे आहे. आपल्या ह्या बीन्स व्यवस्थित झाल्या आहे. त्यामध्ये आपण कुकरमध्ये लावलेलं मिश्रण यामध्ये आता थोडं थोडं करून ओतून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे कुकरमधलं सगळं मिश्रण मी यात ओतून घेतलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला.
तुम्ही बघू शकता आता आपल्या या खिचडीला छान अशी उकळी येत आहे. हो, जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासाठी मी अशा छान हेल्दी आणि टेस्टी रेसिपीज घेऊन येणार. आणि हो, ही खिचडी पचायसाठी पण खूप छान असते आणि ही छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खातात आणि ते पण आवडीने, कारण की ही चवीला खूप छान असते. आणि अशा छान छान व्हिडिओंसाठी प्लीज फेसबुकवर असेल तर माझ्या पेजला फॉलो करा. छान अशी वरून कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपली टेस्टी आणि हेल्दी खिचडी खाण्यासाठी तयार आहे. तर सांगा बरं, कोण कोण खाणार ही खिचडी? हो, पण खाण्या अगोदर बनवावं लागेल. तर चला पटकन बनवा आणि मला सांगा ही कशी झाली ती. आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.